एक आगळा वेगळा आपण रूमवरलं पाहूया. आपला मित्र गावाकडून आलेला आहे, त्याने आपल्यासाठी काय घेऊन आलेला आहे पाहूया.
ओय.
काय आलं श्रीकांत?
अरे आंबे.
कुठे आहेत?
हे बघ, आंबे पिकवतोय मी सध्या. काल गावाकडे गेलो होतो, तिकडून आंबे पिकून आणलेत काही आपले काही लोकांचे, असे मिळून पिशवी भरून आणली. आणि ही पद्धत आहे आंबे पिकवायची. हे पहा, खूप सारे एक गोणी भरून आणलेले आहेत जवळपास. आणि खाली गवत टाकून त्याच्यामध्ये आंबे टाकून पुन्हा आपण वरतून गवत टाकून ते असा पिकवला जातो.
<coughs> गावरान गावरान पद्धतीने आंबा कसा पिकवला जातो? हा, तर एक आंबा प्रेमी आम्ही रूमवर राहणारे आणि आमच्या मित्राने आमच्यासाठी आंबा घेऊन आलेला आहे. आपण पाहू शकता अशा पद्धतीने.
हे पहा, हे लांबट लांबट गवत असतं आणि हे आपण बारीक करून आणलंय. हे आता मोठं करायचं आणि सर्व जागा अशी कव्हर होते. आणि हे पहा, आता हे एकदम थोडं दिसतंय, तर हे खूप सर्व जागा कव्हर करणार आहे. हे पहा आपण, हे पहा, असं वाटणार इथं काहीच नव्हतं. 6 डझन आंबे आपण इथं डायरेक्ट एवढ्याशा गवतामध्ये कव्हर केलेले आहेत. तर असे पिकवतात गावरान आंबे. धन्यवाद.